नमस्कार, मी अनिल सावंत, ramrajya Star TV news वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. काल डोंगरगावचे भूमिपुत्र सिद्धार्थ रामदास अहिरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगाव येथील सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या व मुलांना नाश्ता देण्यात आला. वाढदिवसाच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना सहकार्य करण्यात आले व शिक्षकांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष पुंडलिक सावंत, अनिल सावंत, जिभाऊ सावंत, दीपक केदारे, दादाजी सावंत, पंकज समोशी, मधुकर सावंत, राजेंद्र भास्कर अहिरे, राजेंद्र अहिरे, नानाजी सावंत, विनोद सावंत, नितीन शिरसाट, तुकाराम आढाव, दादा आढाव, दीपक केदारे व उपस्थित होते. सिद्धार्थचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. तसेच इयत्ता 10वीची बॅच 2003ची पुन्हा एकत्र येऊन सायंकाळी आपुलकी हॉटेल खारीपाडा येथे वाढदिवस साजरा करण्यात आला व संपूर्ण मित्रपरिवाराने सिद्धार्थला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. Ramrajya Star TV news वाहिनीकडून सिद्धार्थ अहिरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Ramrajya Star TV news वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव. बसा, तुम्ही पण बसून घेऊन घ्या तिकडून. केले, वाढून दे, ज्यांना ज्यांना नाही त्यांना.
आपण राजूभाऊ यांच्या वाढदिवसापासून सुरुवात केली वाढदिवसाला. तर आज आपले मित्र सिद्धार्थ रामदास अहिरे, आज त्यांचा वाढदिवस आहे. तर आज मोठ्या उत्साहात आपण त्यांचा वाढदिवस साजरा करतो. सकाळी पण त्यांनी पहिली ते सातवीपर्यंत वही वाटप केली व नाश्ता वगैरे मुलांना दिला. त्या दृष्टिकोनातून आज आपण सायंकाळी हॉटेल आपुलकी येथं वाढदिवसासाठी आलेलो आहोत. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा.
केक कापण्याचा कार्यक्रम झालेला आहे.
पूर्ण बॅच कडून त्यांना, पूर्ण मित्र परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढील आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो.
चालेल.
ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो आणि पुढं पण आपले वाढदिवस असेच चालू.